नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. ब्रह्मर्षी पदावर आरूढ होऊन दाखवणारा हा जगातला सर्वश्रेष्ठ महर्षी. संपूर्ण रामकथेत विश्वामित्रांचे चरित्र असामान्य आहे. अपयशाने खचण्याऐवजी त्यांनी प्रत्येक अपयशाला पुढल्या यशाची पायरी बनवले. अगर गलती रुलाती है तो राहें भी दिखाती है. मनुष्य गलती का पुतला है जो अक्सर हो ही जाती है. जो कर ले ठीक गलती को उसे इंसान कहते हैं. जीवनात चूक होतच नाही असं नाही. सत्पुरुषांच्या हातूनही चुका झालेल्या आहेत, पण त्यांनी आपल्या चुका समजावून त्यावर मात केली. त्यांनी एकेका चुकीचा त्याग केला, आपले जीवन सुधारले. म्हणून प्रारब्धवादी बनू नका. प्रारब्धाची कल्पना खुळचट आहे. जीवनात प्रारब्धाला 20% स्थान आहे. माणसाने पुरुषार्थी असावे, प्रयत्नवादी असावे. विश्वामित्र त्यांचे मूर्तिमंत उदाहरण आहे. या विश्वामित्रांना आज महाराज दशरथांकडे यावे लागले. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. विश्वामित्रांच्या आगमनाची वार्ता कळताच महाराज दशरथांना आनंद या गोष्टीचा झाला की अशा प्रकारचा श्रेष्ठ ऋषीश्वर मी न बोलवता स्वेच्छेने माझ्या घरी आला, हा माझा भाग्योदय आहे. ते अत्यंत आनंदाने विश्वामित्रांचे भव्य स्वागत करतात, त्यांच्या चरणकमलांचे प्रक्षालन करतात, हर्षभराने त्यांना सांगतात, स्वागतम ते महामुने. महाराज, आपले स्वागत करताना माझे हृदय आनंदाने भरून आले. आधी राजर्षी असलेले आपण आता ब्रह्मर्षी पदाला पोचलेत. ह्या जगात हे कुणीही करू शकला नाही. आपल्या येण्याने मी धन्य झालो, माझे कुळ पवित्र झाले. आपण कशा करता आला आहात हे मला ठाऊक नाही, पण आपल्या अंतःकरणात काही सेवेची कामना असेल तर आपण आज्ञा द्यावी. आपली आज्ञा मी तात्काळ पूर्ण करेन. करता चाहम अशेषेण दैवतम ही भवान मम. तुम्ही मला साक्षात देवासारखे आहात. तुम्ही जे सांगाल ते मी केलेच असं निश्चित समजा. महाराज दशरथ भाबडेपणाने बोलून गेले. विश्वामित्र मुनी अत्यंत मोठे आहेत, ही गोष्ट सत्य आहे, परंतु महाराज दशरथ अयोध्येच्या सिंहासनावर बसलेले एक सम्राट आहेत हे त्यांनी कधीही विसरता कामा नये. कारण उच्च पदावर असलेल्या व्यक्तीने बोलताना फार सावध असले पाहिजे. महाराज दशरथांच्या सगळ्या व्यक्तिमत्वाचा विचार करताना एक गोष्ट आपणाला जाणवते, महाराज दशरथ जरा अघळपघळ बोलणारे आहेत. ही माणसांचा स्वभाव असा असतो, दोन चार वाक्य अशी काय, दोन चार वाक्य तशी काय. सामान्य माणसाला हे कदाचित त्याच्या मैत्रीच्या खात्यात शोभतही असेल, पण जो उच्च पदावर आहे त्याने बोलताना अगदी नेमके आणि मोजके बोलले पाहिजे. त्याच्या एकेका शब्दाचे अनेक प्रतिध्वनी होणार आहेत. महाराज दशरथांचा हा भाबडेपणा त्यांना प्रत्येक वेळेला नडत गेला. आलेली व्यक्ती अत्यंत थोर आहे, ती आली आहे याचा अर्थ ती काहीतरी कामानिमित्त आली असणार. त्यांच्या आज्ञेचे आपण पालन करावे हे पण खरे, पण आधी त्यांना एवढं सांगून बसणं योग्य नाही. मोठ्या उत्साहानं महाराज दशरथ बोलले खरे, महर्षी विश्वामित्रांना अतिशय आनंद झाला. त्यांनी महाराज दशरथांना सांगितले, राजन, केवळ एका कार्याकरता मी तुमच्याकडे आलो आहे. मला तुमचा ज्येष्ठ पुत्र श्रीराम काही दिवसांकरता हवा आहे. महाराज दशरथांनी विचारले, कशा करता? विश्वामित्र मुनी म्हणाले, आजकाल मी सिद्धाश्रमात निवास करतो. त्या ठिकाणी आम्ही सगळे ऋषीमुनी एकत्र येऊन यज्ञ करतो. दुष्ट राक्षस आमचे यज्ञ पूर्ण होऊ देत नाहीत. मला एक 6 दिवसांचा महत्त्वाचा यज्ञ करायचा आहे. राक्षस यज्ञामध्ये अनेक अपवित्र पदार्थ टाकून यज्ञभूमी दूषित करतात, ऋषीमुनींना पळवतात. या दुष्टांच्या संहाराकरता मला राम हवाय. दुष्टांच्या संहाराकरता मला रामाची आवश्यकता आहे, असे विश्वामित्रांनी सांगितले. मात्र दशरथांचा चेहरा एकदम पांढरा फटक पडला. ते म्हणाले, मुनीश्वर, त्या पापी राक्षसांच्या संहाराकरिता तुम्हाला श्रीराम कशाला हवाय? तो तर अजून पोर आहे, त्याला काही कळत नाही, तो अजून पुरता 16 वर्षाचा पण नाही. त्याला तुम्ही दुष्टांच्या समोर उभे राहण्याकरता घेऊन जाणार, याची काय आवश्यकता आहे हेच मला कळत नाही. तुम्हाला तुमचा यज्ञच पूर्ण करायचा आहे ना? मला सांगा, मी येतो तुमच्याबरोबर. तुमच्या यज्ञाचे रक्षण मी करून देतो. त्या पापी राक्षसांना मी ठार करतो. माझ्यासोबत चतुरंग सेना घेऊन येतो. यज्ञरक्षण हेच जर प्रयोजन असेल तर महाराज दशरथांचे सगळे मुद्दे बरोबर आहेत. पण विश्वामित्र महर्षी फार पक्के आहेत. ते म्हणतात, राजा, तू मला सरळ सरळ असे म्हटलेस की तुम्ही सांगाल ते मी करीन, म्हणून तुझ्यासमोर सरळ सरळ मी माझी मागणी टाकली आहे. एकदा तू मी करेन म्हटल्यानंतर आता करणार नाहीस म्हणून सांगतोस. स्वतःच्या वंशाचा विचार कर. राम त्यांना यज्ञरक्षणासाठी नको होता. यज्ञरक्षण हे केवळ निमित्त आहे. यज्ञाचे रक्षण महाराज दशरथांनी देखील केले असते. तसे त्यांनी विश्वामित्रांना सुचवले देखील. पण ते म्हणतात, रामम मे दातुमर्हसी, मला राम हवाय, तू नकोस. यज्ञाचे रक्षण हे केवळ निमित्त आहे. अयोध्येच्या भावी पिढीतील राजावर तो कुमार असतानाच संस्कार करावे हा त्यांच्या मनाचा संकल्प आहे. कारण विश्वामित्रांना असे वाटले की समाजाच्या उत्थानाचा हा एकमेव उपाय आहे. महाराज दशरथ भांबावले. त्यांच्या लक्षात आले की मी शब्द देऊन बसलो आहे. ते म्हणतात, महाराज, पण यज्ञाचे रक्षणच करायचे आहे ना? विश्वामित्र म्हणतात, ते मला ठाऊक नाही, मला राम हवाय. रामम मे दातुमर्हसी असे विश्वामित्रांनी 10 वेळा म्हटले. भांबावून गेलेले दशरथ विश्वामित्रांना वारंवार प्रार्थना करतात, महाराज, रामाला नेण्याची आवश्यकता नाही. मी तुम्हाला सत्य सांगतो, मी रामाला पाठवू शकत नाही. त्या दुष्टांच्या पुढे तुम्ही एवढ्याशा रामाला उभं करणार? बालो हि कृतविद्यश्च नच वेत्ती बलाबलम नच अस्त्रबलम संयुक्तो नच युद्धविशारद.
म्हणजे एवढेसे ते पोर, काही शिकलेला नाही, त्याला धनुर्विद्या येत नाही, युद्ध कसे करावे हे कळत नाही. दशरथ त्यांना पुन्हा पुन्हा ऐकवतात, न रामम नेतुमर्हसी. आता या ठिकाणी वाद सुरू झाला. मी रामाला नेणार असे विश्वामित्र म्हणतात, मी रामाला पाठवणार नाही असे महाराज दशरथ म्हणतात. चतुरंग समायुक्तम मया सहच तन्नय. आणि रामांना न्यायचेच असेल तर मी त्यांच्यासोबत येतो. आता यज्ञाचे रक्षणच जर करायचे नव्हते तर दशरथांच्या सूचनेमध्ये काय गैर होतं? पण या ठिकाणी यज्ञाचे रक्षण हे केवळ निमित्त आहे. ज्ञानबाची मेख जरा वेगळीच आहे. मित्रांना भारत घडवण्यासाठी म्हातारे कोतारे गोळा करायचे नाहीत, त्यांना तरुण पिढी हवी आहे आणि म्हणून रामांना घेऊन जाण्याचा आग्रह करीत आहेत. त्या ऋषीश्वराचे चिंतन अगदी वेगळे. या ठिकाणी भगवंताच्या संपूर्ण भावी आयुष्याच्या उद्दिष्टांचे बीजारोपण आहे. अखेर दशरथांना त्यांनी विचारले, तुम्ही रामांना नेण्यासाठी एवढे आग्रही का आहात? तेव्हा विश्वामित्र म्हणतात, राजा तुला खरं सांगतो, या सगळ्या जगातल्या सगळ्या दुष्टांचे मूळ तो लंकेतला राजा रावण आहे आणि रावणाचे हस्तक संपूर्ण जगात पसरलेले आहेत. माझ्या सिद्ध आश्रमात येऊन त्रास देणारे लोक दुसरे तिसरे कोणी नसून रावणाचे हस्तक आहेत आणि या सगळ्यांच्या नाशाचा आरंभ मला रामाच्या हातून करायचा आहे. प्रभू रामचंद्रांच्या अंतःकरणामध्ये जीवनाच्या ध्येयाचे बीजारोपण विश्वामित्र मुनी कसे करतात ते पहा. रामायणात या ठिकाणी रावणाचा पहिल्यांदी उल्लेख येतो. भगवती सीतेला रावणाने पळवले म्हणून रामाने त्याला ठार मारणे हे समजणे बाष्कळपणा आहे. भगवती सीतेला रावणाने पळवले नसते तरी रावण मरणार होताच. श्रीरामचंद्रांच्या आयुष्याचे ते ध्येय होते. केवळ मला त्रास देतो म्हणून त्याला मारायचे ही रामांची भूमिकाच नव्हती. त्रैलोक्यातील सर्व धार्मिक लोकांना रावण एक आव्हान ठरलाय. पौलस्त्य वंश प्रभवो रावणो नाम राक्षस स ब्रह्मणा दत्तवरः त्रैलोक्यम बाधते भृशम. मारीच आणि सुबाहू हे रावणाचे हस्तक आहेत. त्यांच्या नाशाकरता मला रामाची योजना करायची. हे ऐकले मात्र आता तर महाराज दशरथांना दरदरून घाम फुटला. रावण शब्द ऐकताच दशरथांनी घाबरून पहिल्यांदा तोंड पुसलं. तुम्ही माझ्या मुलाला या भानगडीत पाडू नका हो. एका वत्सल पित्याने आपल्या मुलाची काळजी करत व्हावी आणि बोलावं तसं चाललं होतं. महाराज विचार करतात, कुठे ते भयंकर राक्षस, कुठे माझा चिमुकला राम, ओठ पिळले तरी दूध निघेल इतका लहान आहे. विश्वामित्रांना अंतःकरणातून भडभडून येतं. त्यांच्या लक्षात आलं की कोणताही वात्सल्य संपन्न पिता हेच म्हणणार. म्हणून संत तुलसीदासजी वर्णन करतात, महाराज दशरथांचे रामावरील प्रेम पाहून विश्वामित्र आतून सुखावतात, पण वरून मात्र ते कठोर भूमिका घेतात. व्यवहारात अशी दुहेरी भूमिका घ्यावी लागते. अयोध्येतील दरबारात सगळेजण घाबरलेले आहेत. संपूर्ण दरबारात राजमहालात खळबळ माजली. येथे महर्षी वसिष्ठांनी हस्तक्षेप केला.
महाराज दशरथांना महर्षी वसिष्ठ म्हणतात, राजन, श्रीरामचंद्रांबद्दल तुम्हाला जेवढे प्रेम आहे तेवढेच प्रेम मलाही आहे. पण राजा, माझी अशी इच्छा आहे, तू रामाला विश्वामित्रांच्या सोबत पाठवावे. विश्वामित्र मुनी तुझ्याकडे रामचंद्राची याचना करण्याकरता आलेत, हे तुझं भाग्य आहे, हे माझं भाग्य आहे, हे तुमच्या संपूर्ण वंशाचं भाग्य आहे. राजा, अरे विश्वामित्रांना बाधा करू शकेल असा जगात कोणीच नाही. श्रीराम माझा पण आहे. ज्या दिव्यास्त्रांचं ज्ञान महर्षी विश्वामित्रांनी भगवान महादेवांकडनं प्राप्त केलं आहे ते आजवर या जगात कोणालाही त्यांनी दिलेले नाही. मला खात्री आहे रामचंद्रांना ही सगळी दिव्य अस्त्रे प्रदान करण्याकरता विश्वामित्र त्यांना घेऊन जात आहेत. तू राम त्यांना दे. श्रीरामाच्या सौंदर्याला, शौर्याला अधिक बहर येईल, त्याचे व्यक्तिमत्व उजळून निघेल. राजा, तू काळजी करू नकोस. विश्वामित्रांसारखा संरक्षक सोबत असताना श्रीरामचंद्राला काहीही होणार नाही हे मला ठाऊक आहे. आता महाराज दशरथांनी काय म्हणावे? जेव्हा गुरुच असे म्हणतायत, दशरथाला काही बोलता येईना. ते म्हणतात, तर तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी पण पाठवायला तयार आहे, पण त्याच्या आईला विचारा. एखादी गोष्ट टाळायची असली म्हणजे अशा युक्त्या कराव्या लागतात. दशरथांना प्रौढावस्थेत मुलं झाली आहेत. एक एक मुलगा म्हणजे त्यांचा प्राण आहे, त्यामुळे त्यांचा जीव घाबरा झाला आहे. वसिष्ठ मुनी म्हणतात, ती काळजी तुम्ही करू नका, मातांची अनुमती मी घेतो. असे म्हणून वसिष्ठ मुनी तीनही राण्यांना भेटण्यासाठी महाराज दशरथांच्या महालात गेले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.